नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक तेवीस, शरीराची अपवित्रता आणि बाल्यादी अवस्थांतील दुःख. श्री गणेशाय नमः. सनत कुमार म्हणाले, व्यासजी, आता मी तुम्हाला शरीराची अपवित्रता आणि त्याच्या अवस्थांविषयी थोडक्यात सांगतो. शरीर रज वीर्य संयोगातून उत्पन्न होते, त्यामुळे नित्य विष्ठा आणि मूत्र भरलेले असते, म्हणून त्याला अपवित्र म्हटले आहे. ज्याप्रमाणे विष्ठेने भरलेला घट बाहेरून कितीही स्वच्छ केला तरी पवित्र होत नाही, त्याप्रमाणे आतून मलाने भरलेले हे शरीर बाहेरून कितीही शुद्ध केले तरी अपवित्रच असते. अतिपवित्र पंचगव्य प्राशन करूनही ज्याची शुद्धी होत नाही आणि ज्याच्या संपर्काने मनोहर अन्नाचेही मलात रूपांतर होते, त्या शरीरापेक्षा अधिक अपवित्र काय असू शकते? तुम्ही पवित्र दर्भांनी जल शिंपडा आणि अन्य कोणत्याही उपायांचा अवलंब करा, हे शरीर अग्निसमान निर्मळ होऊच शकत नाही. या देहाच्या मलस्रोतातून निरंतर मलोत्पत्ती होतच असते. तो मल काढून टाकल्यावर हात मातीने किंवा पाण्याने शुद्ध केले तरी अपवित्रतेचे भांडार असलेल्या शरीरापासून ते वेगळे करता येत नाही. मुळातच काळी असलेली वस्तू कशानेही पांढरी होत नाही, त्याप्रमाणे या शरीरावर सुगंधी अंगरांगांनी कितीही संस्कार केले तरीही ते आपला स्वभाव सोडत नाहीत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे आपली विष्ठा स्वतःच्या डोळ्यांनी पाहून आणि नाकाने शरीराची दुर्गंधी असह्य होत असूनही लोकांच्या मनात त्याविषयी अनासक्ती उत्पन्न होत नाही. मोहाचे महात्म्य खरोखरच अगाध आहे. अहो, शरीर हे घाणीचे पात्र आहे हे प्रत्यक्ष अनुभवत असूनही ज्यांच्या मनात त्याच्याविषयी घृणा उत्पन्न होत नाही त्यांना वैराग्याचा उपदेश करून काय उपयोग? जगामध्ये मानवी शरीरच सर्वाधिक अपवित्र आहे. त्याच्या मलाच्या स्पर्शाने पवित्र वस्तूही अपवित्र होते. शुद्ध वस्तूंच्या स्पर्शाने, गंधलेपनाने, गंगाजलाने देहशुद्धी करावी असे सांगितले जाते. पण जे स्वभाव स्वभावताच दुष्ट आहेत त्यांनी तीर्थामध्ये स्नाने केली किंवा तपश्चर्या केली तरी ते शुद्ध होऊ शकत नाहीत. त्यांनी अग्निप्रवेश केला तरी त्यांना स्वर्ग किंवा मोक्षरूपी श्रेष्ठ फल प्राप्त होऊ शकत नाही.
गंगादी तीर्थांमध्ये मासे राहतात, देवालयात पक्षी निवास करतात, अशी ज्याची मनोधारणा आहे त्या भावहीन मनुष्याला तीर्थस्थानाने किंवा दानाने काय साध्य होणार? सर्व कार्यांमध्ये भावाची शुद्धता यालाच परमशौच म्हटले आहे. भाव तेथे देव, जशी भावना तशी फलप्राप्ती ही विधाने सर्वश्रुत आहेत. शुद्ध भावाच्या मनुष्याला कोणताही विशेष प्रयत्न न करता स्वर्गमोक्षादी सर्व इष्टार्थ प्राप्त होतात. शुद्ध भावाने ईश्वरभक्ती सहज घडते. भक्तीने ज्ञान आणि वैराग्य प्राप्त होते. त्या ज्ञानरूपी निर्मळ जलाने आणि वैराग्यरूपी मृत्तिकेने अविद्यारूपी मल नाहीसा होतो. तो आपल्या देहाकडे दोषयुक्त दृष्टीने पाहतो. देह अहंतेने उत्पन्न होणाऱ्या कामक्रोधादी विकारांकडे आणि वृत्तीकडे साक्षी भावाने पाहतो. नश्वर देहाविषयी उत्पन्न झालेल्या अनासक्तीमुळे तो शांतचित्त आणि प्रसन्न होतो. संसाराचे उल्लंघन करून जीव मुक्त होतो. अज्ञान हेच मनुष्याला नानाविध कर्मबंधनात अडकवते आणि अत्यंत कष्टदायक अशा जन्ममरणरूपी दुष्टचक्रात वारंवार फिरवते. वास्तविक मोह ममता हेच सर्व दुःखांचे मूळ कारण आहे. हे माझे आहे असे म्हणून मनुष्य दुःखाला आयते निमंत्रणच देतो आणि हे माझे नाही असे म्हणताच सर्व सुखांचे दालन त्याच्यासाठी खुले होते. अशा प्रकारे ममतारहित होऊन संसारबंधनात बद्ध झालेल्या असंख्य लोकांनी मोक्षरूपी परमधाम प्राप्त केले आहे. गर्भाशयातील शिशुला आपले पुनर्जन्म आठवतात. या जन्मात स्वतःच्या उद्धारासाठी आपल्याला काहीतरी केले पाहिजे असेही तो ठरवतो. पण जन्म घेऊन बाह्य जगात प्रवेश केल्यानंतर तेथील मोहयुक्त वायूच्या संसर्गाने तो संमोहित होतो. त्याची पूर्वस्मृती नाहीशी होते. त्याला आधीचे काहीच आठवत नाही. तो त्याच जन्मावर अनुरक्त होतो. मग प्रेम आणि आसक्तीने मूढ झालेल्या त्या जीवाला आपण कोण आहोत, कोठून आलेलो आहोत, आपले वास्तविक कर्तव्य काय आहे हे काहीही आठवत नाही. तो स स्वस्वरूपालाही जाणत नाही आणि सर्वांचे परमदैवत असलेल्या परमेश्वरालाही जाणत नाही. मग तो प्रपंचामध्ये इतका गुरफटून जातो की कान असूनही तो आपल्या कल्याणाचा उपदेश ऐकत नाही. डोळे असूनही त्याला आपले परमकल्याण दिसत नाही. त्याची बुद्धी नष्ट होते. संसारात अडकून तो पदोपदी दुःखच भोगत राहतो.
त्या दुःखातून त्याला मुक्ती मिळावी म्हणूनच शिवजींनी स्वर्गमोक्षदायक असे श्रेष्ठ ज्ञान प्रकट केले आणि तपश्चर्येचे महत्त्व समजावून सांगितले. एवढे करूनही जो शिवज्ञानाचा अभ्यास करून आपले हित साधून घेत नाही त्याला कोणी काय करावे? <clears throat> असो, आता शरीराच्या अवस्था आणि त्या प्रत्येक अवस्थेत जीवाला काय काय भोग भोगावे लागतात ते सांगतो. म्हणजे शिवज्ञान आत्मसात करण्यासाठी मनुष्याला किती तत्परतेने प्रयत्न करायला हवेत हे तुमच्या लक्षात येईल. मुनिवर्य, बाल्यावस्थेतील जीव म्हणजे शिशु इंद्रियांची उपलब्धी आणि स्वतःची इच्छा असूनही काही बोलू शकत नाही आणि दुःख निवारणार्थ काही उपायही करू शकत नाही. दात येताना त्याला फार त्रास होतो. बालग्रह आणि बालरोगांमुळे असह्य पीडा होते. तो कधी तहान भुकेने व्याकुळ होऊन रडतो तर कधी अज्ञानाने स्वतःचेच मूत्र आणि विष्ठा भक्षण करतो. त्याला आपले कल्याण कळतच नाही. कुमार अवस्थेत इतर व्याधी, मातापित्यांच्या सांगण्यावरून अभ्यास करणे ही व अशी अनेक दुःखे असतात. युवावस्थेत तरी कोठले सुख आहे? त्यावेळी प्रकर्ष पावलेल्या इंद्रिय वृत्तींमुळे कामादिक रोग त्याला अधिकच संत्रस्त करतात. मोहाने अनुरुक्त अशा त्या अवस्थेत मनुष्याला ईर्षेने फारच दुःख होते. तो दिवसा धनसंग्रहाच्या चिंतेत ग्रासलेला असतो आणि रात्री विश्रांतीच्या वेळी कामाग्नीने व्याकुळ झाल्यामुळे त्याला झोपही येत नाही. कृमींमुळे कुष्ठी वानर अंग खाजवून खाजवून संतप्त होतो. स्त्रियांमध्ये आसक्त असणाऱ्यांची अगदी तशीच अवस्था असते. त्यांना कधीही सुख लाभत नाही. मूर्खांनी स्त्री सुखाच्या बाबतीत ज्या काही कल्पना केलेल्या आहेत त्यांना काही अर्थ नाही. पंचचूडा अप अप्सरेने असे म्हटले आहे की स्त्री ही समस्त दोषांचे पात्र आहे. तिच्यात अणुमात्रही सुख नाही. मुखशुद्धी केल्याने किंवा मलमूत्र त्यागाने पुरुषाला जेवढे सुख मिळते तेवढेच सुख स्त्रीसंगाने प्राप्त होते. ज्याप्रमाणे सन्मान हा तिरस्कारांनी ग्रासलेला असतो त्याप्रमाणे यौवन हे वार्धक्याने ग्रासलेले असते. मग त्यात निर्द्वंद्व सुख कोठून येणार? वृद्धावस्थेत सामर्थ्यवान मनुष्याचे शरीरही शिथिल होते. त्याची कार्यक्षमता क्षीण होते. डोके एकसारखे हालत राहते. केस पांढरे होतात व गळून जातात. तो अगदी जर्जर होतो. तो ज्यांच्यावर जीवापाड प्रेम करत असे ते त्याचे पुत्र व बंधू इतकेच नव्हे तर सेवकही त्याचा तिरस्कार करतात. त्याही अवस्थेत त्याला देहासक्ती कायम असेल तर त्याच्या एवढा मूर्ख कोणी असूच शकत नाही.
वार्धक्याने ग्रासलेल्या मनुष्याला धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यापैकी काहीही साध्य करता येत नाही. म्हणून ज्याला स्वतःचे हित साधून घ्यायचे आहे त्याने वेळीच सावध व्हावे आणि युवावस्थेतच धर्म करावा. अध्याय तेविसावा समाप्त.